अरे बाळा, झाली शाळेत जायची तयारी?
हो बाबा, झाली ना.
आवरलेस का तुझं?
हो बाबा, आवरलं सगळं.
बरं चल, तुला आज शाळेत सोडायला मी येतो, चल.
नको बाबा, आज मी एकटी जाईल शाळेत.
का ग बाळा, जाशील ना एकटी व्यवस्थित?
हो बाबा, व्यवस्थित जाईल.
तुझ्या जोडीला मैत्रीण आहे ना तुझी?
आहे ना बाबा.
बरं बरं, व्यवस्थित जा हा बाळा.
हो बाबा, नक्की.
हा ठीक आहे. ही माझी मुलगी लहानपणापासून बिना आईची वाढलेली. माझी बाप म्हणून जास्त अपेक्षा नाहीये. ही पुढे जाऊन मोठेपणी तिच्या पायावरती उभे राहावं, बस एवढीच इच्छा आहे माझी.
ए चले, चल चल चल, अजून काम आहेत आपल्याला. चल, चहा बी काय घेणार आहेस का? ए तुम्ही रे, काय चहा बी? या बसा, कट्ट्यावर बसा आपल्या. काय खरं का मला चहा बी काय?
गौरी, हे गौरी, आवरलं का तुझं? आज किती मज्जा वाटते ना, बाबा नाही येत आपल्यासोबत.
होय, कसलं पाखरू आहे ते? आपलं पाखरू आहे बरं का, ते आपलं पाखरू आहे. कसलं पाखरू आहे ती, येडा कसलं जब्बर आहे आपलं बरं का ते.
ए, काय बोलता तुम्ही? कळतं का तुम्हाला मुलींशी वर्तन कसं बोलायचं, वागायचं कळतं का तुम्हाला? कसले तुम्ही मित्र? मित्र म्हणायचं तुम्ही लायकीच आहे का? आजपासून आपली मैत्री संपली.
ए चल जा, संपली.
मित्रापेक्षा शत्रू बरे.
ए जा, चला शाळा बघू आपण त्यांची कुठली. हा, 4 वाजता, 4 वाजता येऊ माघारी आपण. हा कार्यक्रमच करू, म्हणजे काढूच तिला आज, विचारूनच टाकू. चल येऊ 4 वाजता माघारी. चल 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 चल, शाळा सुटायचा टाइम झालाय. चल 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 चल, सुटलं आता शाळा, येईलच ती, विचारूनच टाकू आज.
अगं आज आम्हाला ना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकवला आणि तुला. अरे वा.
ए कुठे चाललीस? ए अगं तुला विचारतोय, कुठे चाललीस? इकडे नाव सांग, काय नाव आहे? नाव काय सांग की. अगं नाव विचारतोय ना तुला, नाव सांग. अगं नाव सांग की. कानपडीत मारली तिने मला, तिने कानपडीत मारली मला. तिला सोडायची नाही, तिला उद्या दाखवायचं. 4 वाजता येऊ, कोण नसते तिला. तिने कानपडीत मारली माझ्या, तिला आज हाणायची.
आज जो काय प्रकार माझ्यासोबत झाला तो मी बाबांना सांगू का? नको. जर मी बाबांना सांगितलं तर बाबा माझी उद्यापासून शाळा बंद करतील. नको नको, परत कधी बघू.
अरे बाळा, आलीस तू?
हो बाबा, आले ना.
कसा गेला तुझा शाळेचा दिवस?
चांगला गेला बाबा.
नक्की ना?
हो बाबा.
काय अडचण तर नाहीये ना?
नाही बाबा.
बरं, दमलेली दिसतेस तू.
हो बाबा.
थांब, मी तुला जेवण आणतो. अगं बाळा, काही झालंय का?
नाही बाबा.
तू खूप घाबरलेली दिसतेस.
नाही बाबा.
नक्की ना?
हो बाबा.
बरं, मी आलोच खालती जाऊ ना. जेव.
दिवस दुसरा.
हॅलो.
चल का गं. नाही ग, जर मी सांगितलं असतं तर बाबांनी आपल्याला शाळेपासून अडवलं असतं जायला, त्यामुळे मी काहीच बोललो नाही. हा ना, चल ग.
चल चल, शाळा सुटायचा टाइम. तिला का माझ्या कानपडा झाली, तिला सुट्टी सोडायचीच नाही, सोडायचीच नाही तिला. तिला नका कानपडा आणली माझ्या.
चल ग. आजचा दिवस किती भारी गेला ना ग.
बघ बरं आली का? कुठे जाशील आता? कानपडा आणलीस होय?
हो ना, हो ना, हो ना, सोडा, हो ना, हो ना.
आता कुठे जाशील? होय का? आता कुठे जाशील? सोडा.
ए, काय करताय, काय करताय, काय करताय, काय करताय?
ए, पळ, पळ, ए, पळ.
बाळा बाळा, काय झालं? कोण होती ती? कोण होती? कोण होती ती?
अहो काका, ते रोज मला येता जाता छेडतात.
बरं बरं बरं, तिला सुखरूप घरी घेऊन जा. ही तिच्या वडिलांना फोन लावलाच पाहिजे. अनिकेतला फोन लावतो. हॅलो,
हा बोल ना.
कुठे आहेस तू?
अरे घरी ये.
आज काय घडलं तुला माहितीये का?
काय रे?
अरे आपल्या दिदीची भर चौकात कोणीतरी दोघांनी छेड काढली.
काय?
तुझं लक्ष नाहीये तू दीदीकडे.
अरे पण ती शाळेत गेली होती.
तुला कळत नाही का तिला एकटं कसं पाठवलं शाळेत?
अरे
काय शाळेत पाठवून असं काय शिकून करणार आहे? बघितलं तर तुला एक पोरगी, काय ती पोरगी शिकून करणार आहे? शिकून लोकांचीच धान करणार आहे ना?
बरं बोलतो मी तिच्या शाळेवरती.
नाही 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 नाही, काहीतरी घे याच्यावर. पहिली तिची शाळा बंद कर.
बर बर.
हा ठेवतो.
आता काय करू मी? या समाजाला कसं तोंड दाखवू? अहो लहानपणापासून आई विना वाढलेली पोर आहे. आज जर तिची आई असती ना तर निदान समजावलं तरी असतो. ती कशी असेल? तिला काय झालं तर नसेल ना? अजून कशी काय आली नाही शाळेत ना बाळा? बाळा तू ठीक आहेस ना बाळा?
हो बाबा.
नक्की ना?
हो बाबा.
माझ्यापासून काही लपवत नाहीस ना बाळा?
नाही बाबा.
नक्की?
हो बाबा.
बर ये बस, जेवण करून घे बाळा. तू एवढी घाबरली काय आहेस बाळा?
नाही बाबा, काय झालं?
नक्की ना?
नक्की बाबा.
बरं जेव तू, मी आलोच जरा.
मला नाही जगायचं, मला नाही जगायचं. काल जे झालं त्याबद्दल मी काय समाजात तोंड दाखवू? काय बोलतील मला शाळेत? काय चिडवतील? काय बोलतील? कोणत्या नजरेने बघतील माझ्याकडे माणसं? नाही मला जगायचं, मला आत्महत्या करायची, नाही जगायचं.
अगं बाळा, हे काय करायचं चाललीस तू बाळा?
बाबा, बाबा,
अगं तू एकुलती एक पोरग माझी, इकडं बघ काय झालं एवढं की हा टोकाचा निर्णय घ्यायला चाललीस तू? एकदा तरी विचार करायचा पोरी ह्या बापाचा.
बाबा, चुकलं बाबा, चुकलं
सांग मला, सांग काय झालं एवढं की तू हा टोकाचा निर्णय घेतलास, संपून टाकायचा निर्णय घेतलास, तुला माझा विचार करत न करता?
बाबा. काल घरी येताना दोन पोरांनी माझ्यावर अत्याचार केला.
पोरी पोरी घाबरू नकोस, मी आहे ना, मी आहे बाळा तुझ्यासोबत.
बाबा,
आपण याच्यावरती पोलीस कंप्लेंट करूयात आणि त्या नराधमांना नक्की कचाड करूयात बाळा.
हो बाबा, बाबा,
नको ग पोरी रडू. काय झालं देवा.
दिवस तिसरा, पोलीस स्टेशन मधून.
चल बाळा पोलीस स्टेशन मध्ये जाऊयात.
चला बाबा.
रडू नकोस बाळा.
हो चला बाबा. हो बाबा.
थांबा थांबा, कुठे चाललाय तुम्ही?
कंप्लेंट नोंदवायचे साहेब आहेत का?
हो आहेत आहेत.
बाळा रडू नकोस, बस इथे. साहेब कंप्लेंट नोंदवायची आहे.
काय कंप्लेंट आहे?
माझ्या पोरीवर अत्याचार झालाय साहेब.
काय काय बोलताय तुम्ही? आमच्या पोलीस स्टेशनच्या एरियात अत्याचार?
हो साहेब.
पाटोळे हवालदार, काय ऐकतोय मी? इकडे या.
रडू नकोस बाळा,
काय साहेब?
यांच्या मुलीवरती अत्याचार झालाय बोलताय ते,
रडू नकोस.
काय अत्याचार?
तेही आपल्या पोलीस स्टेशनच्या आवारात.
बाप.
काय झालं नेमकं काका? रडू नका, या इकडे पुढे या.
ही रोज शाळेत जात असताना दोन पोरं छेड काढतात, पण काल त्यांनी हातच केली साहेब.
हे बघ बाळा, अजिबात काळजी करू नको, रडू नको. पाटोळे यांची कंप्लेंट व्यवस्थित लिहून घ्या आणि कंप्लेंट लिहून झाल्यानंतर त्यांना माझ्याकडे घेऊन या पुन्हा.
हो साहेब, ठीक आहे, या तुम्ही.
चालेल साहेब.
नाव,
प्रियांका.
कॉलेजचं नाव?
बावडा.
ठीक.
रडू नकोस पोरी, रडू नकोस.
थांबा 2 मिनटं, मी साहेबांशी बोलून येतो. साहेब, कंप्लेंट लिहिली,
सांभाळ स्वतःला पोरी.
द्या त्यांना बोलवून इकडे.
या तुम्ही.
हे बघा, अजिबात घाबरू नका, आम्ही इथं तुमच्यासाठीच कामाला आलोय. आलं लक्षात? पाटोळे व्यवस्थित कंप्लेंट लिहून घेतली?
हो साहेब.
हे बघ बाळा, तू रोजच्या प्रमाणे शाळेत जा, अजिबात काळजी करू नको. आम्ही त्या नराधमांना उद्याची उद्या शिक्षा देतो.
हो साहेब. हो साहेब.
जावा तुम्ही.
धन्यवाद साहेब. त्यांना पकडा लवकरात लवकर.
बघा, आम्ही तुमच्यासाठीच इथे कामाला आहे.
चल पोरी चल,
जावा तुम्ही. काय चाललंय पाटोळे? कुठे लक्ष तुमचं?
रडू नको ग पोरी.
बोला काहीतरी. काय करता तुम्ही? झोपा काढता? काय चाललंय आपल्या पोलीस स्टेशनच्या आवारात आहे? काय शिंदे, काय चाललंय? बरं इकडे या. एक काम करा आता.
हा साहेब.
झालेली गोष्ट खूप लज्जास्पद आहे.
हो साहेब.
त्या मुलीच्या सगळ्या डिटेल्स घ्या.
हो.
आलं लक्षात?
हो.
त्या मुलीच्या सगळ्या डिटेल्स घ्या, सोबत एक कॅमेरामॅन घ्या, सापळा रचूया आणि त्या नराधमांना जागीच ठेचूया.
चालेल चालेल.
लागा कामाला.
ठीक.
दिवस पाचवा, घटनास्थळी.
चल चल, आज गावलच ती माणसामुळं वाचली ती.
बघू आता तिला, तिला सुट्टी नाही द्यायची आता.
कार्यक्रमच करायचा तिचा. येऊ देच बघ, लक्ष ठेव, लक्ष ठेव, नको लक्ष ठेव तू.
गौरी, आणि तू नको घाबरू. काल पोलीस काकांकडे आम्ही कंप्लेंट केले. आज आपल्याला कसलीही भीती नाहीये. तर
आता कुठे जाशील? हा अरे ये पुढे, आता कुठे जाशील? इकडे ये. ए, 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 पोलीस आले. ए, पोलीस, इकडे, पोलीस. साहेब, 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 सोडा, सोडा, साहेब, सोडा.
अरे, अरे,
सोडा.
उठ तू बरा.
साहेब, चुकून झालं साहेब. साहेब, सोडा. साहेब,
काय रे, काय रे, साहेब, तुमच्या घरी काय बहिणी आहेत का नाही?
साहेब.
हा, काय चाललंय? दे रे इकडे ती काठी. काय करताय? हा कराल का पुन्हा असं?
साहेब, साहेब.
काय रे?
नको.
काय होतंय?
साहेब, नाही काय, हो नाही काय साहेब, नको, सोडा साहेब.
या दोघांना गाडीत टाका.
साहेब, साहेब, नको.
दोघांना उद्याची उद्या कोर्टात हजर करायचे.
दिवस सहावा, कोर्टामध्ये. आरोपी हाजीर हो. झालेल्या प्रकाराची गंभीरता लक्षात घेता हे कोर्ट आरोपी नंबर 1 संजू वाकडे, आरोपी नंबर 2 संदीप निकाळजे यांस हे कोर्ट कठोरपणे आजन्म कारावासाची शिक्षा सुनावत आहे. The court is adjourned.
चला रे, या ना.
आज जे माझ्या पोरीसोबत घडलंय, आता मी समाजात कसं तोंड दाखवू? काय वेळ आली तिच्यावरती. पण तुम्ही तुम्ही वेळीच सावध व्हा. हा जो काही प्रकार आज घडलाय त्यात फक्त हे दोषी नसून आपला समाज दोषी आहे. आपला मुलगा योग्य वयात आल्यानंतर किती पालक त्याचं निरीक्षण करतात की तो समाजात महिलांकडे, स्त्रियांकडे कोणत्या नजरेने बघतोय. तो योग्य वयात आल्यानंतर त्याच्यावरती योग्य वयाचे संस्कार झाले पाहिजेत. अरे हा शिवरायांचा महाराष्ट्र आहे. आपण हक्काने म्हणतो ना की महाराज पुन्हा जन्माला या, पुन्हा जन्माला या. अरे कशाला ही दुर्गंधी बघायला? अरे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राच्या भूमीत राहतो आपण. लाज कशी वाटत नाही अशी कृत्य करताना? पण बाद झालं, वेळीच जागे व्हा. तुमच्या आजूबाजूला जर काही असं घडत असेल तर त्याला वेळीच ठेचून टाका तिथेच. आपल्या देशाचं रक्षण करणं ही फक्त प्रशासनाची जबाबदारी नसून या देशात राहणाऱ्या प्रत्येक नागरिकाची आहे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. जर देशातून ही दुर्गंधी साफ करायची असेल तर आधी आपल्या मुलांपासून, आपल्या समाजापासून सुरुवात करा. देश हळूहळू साफ झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून एक, जो अपराध करतो तो तर मोठा गुन्हेगार असतोच, पण इज्जतीच्या आड येऊन जो अन्यायाचा स्वीकार करतो तो सगळ्यात मोठा गुन्हेगार ठरतो, लक्षात ठेवा. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, भारत माता की.